हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर लग्न झालेलं आहे आणि इथं चाललेली आहे बिदाईची तयारी. तर सगळेजण तिची ओटी भरत होते नवरीची.
ते म्हणतोय पाया पडायचं मग झालं लग्न. वहिनी, तिथं काय द्यायचंय का?
पप्पी कसं घेते बघ. गायत्रीचा आरवरती भरपूर जीव आहे, त्याच्यामुळे ती अगोदर त्याच्या पप्पी वगैरे घेत होती. तर आता जायची तयारी चालू झालेली, फक्त थोडंसं शूट बाकी होतं. तर आई वडिलांबरोबर जे काय फोटो काढायचे होते तो ते बाकी होते. तर आता इथं फोटो काढायचं सेशन चालू झालेले आहे. तर मला कमेंट आल्या, भरपूर अशा कमेंट आल्या की नवरी किती छान आहे, नवरदेव का असं तिने चॉईस केलेला आहे, किंवा नवरदेव कुठंतरी कामाला असेल, काय नवरदेव कामाला आहे, काय जॉबला आहे, सरकारी नोकरीला आहे का? तर मला जास्त काही एवढं माहीत नाही आहे, पण मला एवढं माहीत आहे की नवरदेव एस आर पीच्या ऑफिसमध्ये कामाला आहे आणि देव वरतून जोड्या बनवतो, त्याच्यामुळे आपण खाली बसून काय बोलण्यात अर्थ नाही आहे की ही जोडी चांगली, ती जोडी चांगली, ही छान दिसते, तो छान दिसतोय, असं काही आपण म्हणू शकत नाही. एकमेकांना पसंत पडले की पसंती झाली, बरोबर का नाही? त्याच्यामुळं आपण त्यांना हिनवायचं नाही की हा बघ कसा दिसतोय, ती किती छान दिसते पण हा शोभत नाही, असं काही बोलण्यात अर्थ नाही. जोड्यावरतून बनून येतात आणि एकमेकांची पसंती झाली की दुसऱ्यांचा बोलण्याचा काहीच अर्थ नसतो, बरोबर की नाही? तर आता चला, लग्नाचा मेन इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे बिदाई. तर आता बिदाई सुरू आहे, तर तुम्ही नक्की बघा. निघाले नवरा नवरी.
गायत्री रड नको.
ए, नको दुकान रडायला, रडू नको.
गाडी जाऊ बाकीच्यांनी, बाकीचे गाडी जाऊ बाकीच्यांनी.
गप्प आणा. तिथं आहे, तिथं आहे.
ए भाऊ
काय हो, काय रडायचंय कशाला? आता दोन दिवसांनी जायचंय तिकडे, यायचंय की.
पदर बघ गायत्री. आत्या कुठे गेल्या? आत्या
मोबाईल.
काय इथं बसली? त्यातच भरली साडी त्यांची गायत्रीच्या.
आणि ऐका ना, आजी कुठं बसून?
तर इथं भाऊंला म्हणजे आमच्या नव नवरीच्या पप्पांना खूप रडू येत होतं आणि ते तिला बघून इकडे गेले, म्हणजे डोळ्यात पाणी होतं पण ते तिला बघून इकडे गेले, कारण तिने पण जास्त रडू नये, कारण तिला त्रास होतो. आधीच तिचं डोकं वगैरे दुखत होतं आणि तिला उलटीचा वगैरे त्रास आहे, तर त्याच्यामुळे मग ती जास्त तिला कुणी रडू नाही दिलं. आणि रडायचं काय तेव्हा, आपल्या घरचे लोक असल्यामुळे काय रडायचं एवढं हे नाही, किती वाईट वाटलं असलं तरी ठीक आहे. आणि तिला सगळ्यांनी दम दिला होता की अजिबात रडायचं नाही, तर तरी पण मुलीची जात न लग्न करून जाते म्हटल्यावर डोळ्यातून तर पाणी येतच, बरोबर की नाही. तर आता चला, बिदाई तर झालेली आहे, नवरी गेली आहे नवरदेवासोबत. तर चला, लग्न झालं, बिदाई झाली, सगळं झालं.
बसून मी नाही ना बसलो गाडीत.
तर चला, नवरी आता गेली, नवरीबाई गेली, नवरीबाई. आता आम्ही चाललोय घरी. आता सगळेजण जाते ना आपापल्या घरी.
दोन आणलेल्या गाड्या का पुढच्या? हे काय हे दोन? हा,
हा बस. तो काय म्हणतो, मी पोया बसणार आहे,
तू पुढं बस, जा पुढं. मामीला पाठवते घरी. दीदी तू बस पुढे.
मी पोया बसणार.
मामीला म्हणलं जाऊ देणार नाही मी पुढे. आता तिला दीदी एवढं बारा दिवसाचा फरक त्यांच्या दोघांच्या. मला बसते की बा.
चला सगळे आखी. कोण नाही बसल, बसतोय.
तू येते का की पुढं? बसताय का? बसलेत ना?
हा बसलोय.
लागलं काकू.
दिदू झालं लग्न, लग्न लग्न झालं.
लग्न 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 हो गई शादी.
तर ही आहे माझी शाळा, तुम्हाला मी दाखवते. माझं आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण या शाळेमध्ये झालेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवते. खूप दिवसानंतर ह्या शाळेला बघितलं आणि जुने दिवस आठवले. माझी शाळा आहे ही.
Shahu high school, Chhatrapati Shahu high school ही शाळा आहे माझी बारामतीतली. तर तुम्ही बघू शकताय, खूप मिस करते मी शाळेला, माझ्या मैत्रिणीला. तर आज शाळा दिसली तर मला खूप छान वाटलं. तर चला घरी गेलो, त्यानंतर आम्ही चहा वगैरे पिलो आणि त्यानंतर पूनमताई निघाली, कारण तिला जायचं होतं म्हणून ती निघाली. आणि रोहिणीला पण जायचं होतं, ड्युटी होती म्हणून तिने लगेच चेंज केलं आणि लगेच निघाली. तर ती पूनमताईला सोडणार होती आणि पुढे तशी जाणार होती. तर आरव आमच्यासोबतच राहणार होता, कारण आज आमच्यासोबत तो शेवटचा दिवस असणार आहे आमचा बारामतीतला, त्याच्यामुळे तो शेवटच्या दिवशी आमच्यासोबत राहणार आहे.
तो चालले रे.
कारण तो म्हणायचा मम्मा मी नाही जात, मी माऊसोबतच राहणार आहे, तर त्यासाठी तो थांबला.
हम्म. तिथं नाही फुटणार.
जा मग हा पुन्हा.
जा मग.
जा.
पदर घे.
पदर घेऊ.
बाय. हा.
हा जा. बाय बाय करतोय का?
तर चला पूनमताई गेली,
गेला आतमध्ये.
रडायच लागला.
रोहिणी गेली आणि नंतर आता इथं वराडातले लोक पण आलेले आहेत म नवरीला वगैरे वाट लावून.
लीड आहे बाई काय.